सर्वांना नमस्कार. Rajkanya YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आम्ही आलो आहे यात्रेला, किल्लारीच्या निळकंठेश्वर यात्रेला. तर बघा किती गर्दी आहे.
चला पुढे चला, या या पुढे या इकडं.
तर पाहू शकता बघा किती गर्दी आहे. अजून तर मध्ये जायचंय मंदिरात. बाहेरच एवढी गर्दी आहे, मंदिरात किती गर्दी असेल.
गुलाब बंडू माने जमादार यांच्याकडनं एकशे एक रुपये आलेला आहे. धन्यवाद. हो चला पुढे चला. या बायकाकडनं शंभर रुपये आलेले आहेत. ठीक आहे. चंद्रकांत कांबळे एकावन्न रुपये. चला पुढे चला. एक रुपये आलेला आहे.
तर मंदिराकडे जाण्याचा मार्ग आहे.
आभारी आहोत, धन्यवाद.
राहट पाळणे पण भरपूर आलेले आहेत. <laughs> बघा राहट पाळणे, हे बघा खेळणे.
चला चला पुढे चला. या मावशीकडे या इकडं.
लक्ष्म्याचं पण भरपूर आलंय इकडं. कपडे बॅलन्स सगळं चालू आहे.
रुपया प्राप्त झालेला आहे. धन्यवाद. चला पुढे चला. महिलांना सूचना आहे, आपापले लहान मुलं दागदागिने सांभाळा, चोरापासून सावधान राहा. चला पुढे चला. भाविकांना विनंती आहे, या मंदिराच्या सर्वांगीण विकास कामासाठी.
तीनशे म्हणे बारका तीनशे. तर पाहू शकता लेकरावाचं बघा घसरगुंडी, राहट पाळणे, मोठे बारके राहट पाळणे बघ. स्विमिंग पूल आलेला आहे. तर एकदा अवश्य निळकंठेश्वरच्या यात्रेला भेट द्या तुम्ही पण. तर खूप छान हे जत्रा भरली आहे.
चकुलीच्या हातात पिशवी, ह्यांच्या हातात कुळपाट. चला आता राहट पाळण्यात बसूया. लय मोठा आहे बघा पाळणा. चक्कर येते बघ चकुली. होय हो, चक्कर येते बाबा. मी तर नाही रे बाबा म्हणले ते पप्पा नग म्हण पप्पाला राहट पाळण्यात. व्हिडिओ करा खाली उभारून मग. हा.